मित्रांनो, हा व्हिडिओ संपूर्ण बघा आणि व्हिडिओच्या शेवटी कमेंट करून नक्की सांगा की हा खोंड तुम्हाला कसा वाटला. हा खोंड दाखवण्यामागे माझा एकच उद्देश आहे, तो म्हणजे हा खोंड 2 महिन्याचा असून या खोंडाची तुम्ही फिटनेस बघू शकता, त्याची लांबी उंची तुम्ही बघू शकता. तर हा खोंड काही सातारा सांगली भागात नाही, तर हा खोंड आहे सिंधुदुर्ग जिल्ह्यातील देवगड तालुक्यातील दाभोळे या गावी. त्यांच्या घरच्या गाईलाच, गावरान गाईला इंजेक्शन मार्फत ब्रिडिंग केल्याने या खोंडाचा जन्म झालेला आहे आणि हा खोंड आज त्यांच्या एक सुंदर वस्तू त्यांच्या दावणीला आहे. खरोखरच त्या कुटुंबाचं भाग्य आहे की एवढी सुंदर वस्तू त्यांच्या दावणीला आज जन्माला आली आहे. मित्रांनो, सांगायचा उद्देश एवढाच आहे की कोकणामध्ये एक गैरसमज आहे, तो म्हणजे काय असेल तर खिल्लार जात हीच फक्त सातारा सांगली भागातच होऊ शकते. हा त्यांचा निव्वळ गैरसमज असून त्याचं हे एक जिवंत उदाहरण आहे. जर आपण खिल्लारची पण योग्य अशी जोपासना केली तर खिल्लार ही जात कोकणामध्ये पण तेवढीच यशस्वी होऊ शकते, हा दावा या कुटुंबाने पण केलेला आहे. तुम्ही बघू शकता त्या ज्या नंदीला इथे बांधलं आहे त्याच्या मागे देव मंदिर आहे आणि त्याच्या समोर त्याला बांधलं आहे आणि त्याचं नाव पण स्वामी.